नमस्कार शेतकरी बंधूंनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू, जात आहे एकवीसशे एकोणनव्वद. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले तीन हजार एक रुपया, किमान दर आले दोन हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर आले दोन हजार सहाशे दहा रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले तीन हजार चारशे एकावन्न रुपये, किमान दर आले दोन हजार सातशे एक रुपया आणि सरासरी दर आले तीन हजार एकशे पाच रुपये. तर पुढील पीक आहे तीळ, जात आहे लोकल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले चौदा हजार शंभर रुपये, किमान दर आले चौदा हजार शंभर रुपये आणि सरासरी दर आले चौदा हजार शंभर रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले नऊ हजार तेहतीस रुपये, किमान दर आले आठ हजार रुपये आणि सरासरी दर आले आठ हजार आठशे अडुसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले नऊ हजार एकशे एकाहत्तर रुपये, किमान दर आले आठ हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर आले नऊ हजार चौऱ्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे मूग, जात आहे हिरवा. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले सहा हजार पाचशे रुपये, किमान दर आले सहा हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर आले सहा हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे सूर्यफूल, जात आहे लोकल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले तीन हजार नऊशे एकावन्न रुपये, किमान दर आले तीन हजार नऊशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर आले तीन हजार नऊशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले चार हजार सातशे सत्याहत्तर रुपये, किमान दर आले चार हजार सहाशे एक रुपया आणि सरासरी दर आले चार हजार सातशे सत्तेचाळीस रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे डंकी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले चार हजार दोनशे एक रुपया, किमान दर आले चार हजार दोनशे रुपये आणि सरासरी दर आले चार हजार दोनशे रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर राहिले चार हजार आठशे रुपये, किमान दर राहिले चार हजार आठशे रुपये आणि सरासरी दर राहिले चार हजार आठशे रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.